तर आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य हे दळभद्री आहे, हिंदवी स्वराज्य हेच खरं स्वातंत्र्य आहे असं वादग्रस्त वक्तव्य संभाजी भिडेंनी केलंय. तर वटपौर्णिमेच्या पूजेला ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊ नये असं भिडे म्हणाले. त्यांच्या वक्तव्यावरून आता विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. मनोहर भिडे बायपास करा आता, बास करा आता किडे अशा शब्दात काँग्रेस पदाधिकारी संगीता तिवारींनी वक्तव्यावर टीका केली आहे.
वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये आणि ड्रेस मटेरियल घातलेल्या बायकांनी जाऊ नये.
बरोबर लावलं.
हम्म. कुणी जावं? कुणी जावं?
मनोहर भिडे बास करा आता किडे. लाज वाटत नाही या माणसाला. नेहमी महिलांवर टीका करत असतो, नेहमी मुलींवर टीका करत असतो. कोणी हक्क दिला तुम्हाला महिलांवर आणि मुलींवर बोलायला? कोणी हक्क दिलाय तुम्हाला? हे ड्रेस मटेरियल मध्ये काय असतं? पंजाबी सूट असतो, चुडीदार असतो, सलवार कुर्ता असतो. तुम्ही काय शिकवता आणि तुम्ही सांगणार कोण महिलांनी काय घालायचं आणि कसं राहायचं?
तुम्ही कोण आहे आम्हाला सांगणार आहे आम्ही काय करावं आणि आम्हा- आम्ही काय करू नये? तुम्ही काय आमचं घर चालवता का? ह्याच्या पुढे जर भिडे गुरुजींनी असं वादग्रस्त केलं तर वादग्रस्त व- वक्तव्याला नारी शक्ती काय हे आम्हाला दाखवून द्यावं लागेल. आणि आम्ही सर्व महिलांनी ठरवले की त्यांच्या पण मग पेहरावावर जावं लागेल. त्यांचा पेहराव काय आहे, ते धोतर घालतात, आम्ही त्याच्यावरती बोलू शकतो का? किंवा त्यांनी वाढवलेल्या मिशा आहेत त्या मिशा आम्हाला कट कराव्या लागतील जाऊन.
आपल्याला जे स्वातंत्र्य आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालंय पंधरा ऑगस्टला, हे दळभद्र हांडकं स्वातंत्र्य जमत नाही. आम्हाला स्वातंत्र्य, हिंदवी स्वातंत्र्य पाहिजे.
संभाजी भिडे असं म्हणतायत की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले ते हांडगे आणि दळभद्रीच आहे.
चला, जय श्रीराम. कोण संभाजी भिडे? काय त्याची लायकी? आता तो स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्यावर आला. अरे त्याच्यासाठी लोकांनी जीव दिले, प्राण दिले. हा तेच ना, तू टिकली लावली आहेस, तू महिला नाही आहेस, तू हिंदू नाही आहेस, जसं काय हिंदूचं सर्टिफिकेट हा भिडे देणार आहे.
वट पौर्णिमा का साजरा करतात? नवऱ्याला सात जन्म हा नवरा मिळू दे, मग जीन्स पॅन्ट घालून जर नवरा शोधत फिरतात का? तर ते एक संस्कृतीचा भाग असतो आणि या संस्कृतीचा तो एक ठेवा आहे, तो जपला पाहिजे असं त्यांचं मत असावं.